ग्रुप ग्रुपवर टाका म्हणावं मग.
उपस्थित झालेले आहेत कृष्णा पाटील, आपण खाली आखाड्याकडे या.
लाईव्ह हे चालू आहे म्हणून.
चालू केलाय. मी व्हिडिओ घेतो जरा
या मुलीला घडवणारे तेवढे गुणाजी सर, खास अभिनंदन आहे गुणाजी सरांचं. सभा लढण्याची धमक त्यांच्यात निर्माण करण्याचं कार्य गुणाजी सर तेवढे संपलेल्या कुस्तीमध्ये
या खेपेला सलोनी पटले.
रेतीराव दाजे हा आरती पैलवान आहेत. अजून कुठे का मयुरेश तुर्केवाडीचा व्यंकटेश संगपाळ
अडतीस नंबरची कुस्ती मयुरेश तुर्केवाडी, मयुरेश तुर्केवाडी हातवर करा आणि व्यंकटेश संकपाळ आणि पंच म्हणून काम करतील प्रकाश दळवी तिरुवाडी.
मोबाईल जरा पुढे घे.
पहिलवान ज्योतिबा पाटील तुर्केवाडी आपण आखाड्याकडे यायचं आहे. पहिलवान ज्योतिबा पाटील तुर्केवाडी आखाड्याकडे या.
नाही, इकडे कोण आहे?
आणि या मयुरेश तुर्केवाडीचा विरुद्ध व्यंकटेश संगपाळ लढत चालू झालेले पुढचे पैलवान राजवर्धन करटे फिरान, निखिल पाटील लिटो, विनायक दिंडे, मुबारक मल्ला लिटू, शंकर तीर्थकुंड, आकाश पुजारी लिटू.
मैदान मोठा आहे.
चला
हातान हातान धरतो पाहिजे.
जवळ घेतो,
नंबर दहा पासून पुढचे
हा.
जवळ घेऊन देतो. आता जाणार मी हळदी.
पैलवान कला कलावरती आकाश कापले बाणगे आणि सुनील मेहते महावीर तालुका, राजीव शिंदोरी, अतुल मगदूम, प्रणव खादरवाडी, शुभम बेगान.
सेन्सर करू नका, राहू दे, राहू दे. मी मारला तरी चालतंय नंतर.
वारंवार पुकार दिले, कॅन्सल करा कुस्त्या त्या नाही जात. मी पुढच्या कुस्त्याला पुकार द्यायला लागले आणि तरी पाठीमागे पाठवून द्या.
वीस नंबरची कुस्ती शुभम कोवाड विरुद्ध प्रवण खादरवाडी.
नका कुस्ती आता.
शुभम भोगन आणि प्रवण खादरवाडी. शुभम भोगन आखाड्यात उतरतोय. गणपती दाटे कुस्ती क्रमांक
शुभम पाटील तेऊरवाडी, दयानंद दयानंद शेरगाव मठपती.
कुस्ती क्रमांक पंचवीस. गणपती दाटे आपण तुम्हाला पहिला पुकार देतोय.
हा
या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
आपण
वीस नंबरची कुस्ती शुभम भोगन कोवाड हात वर करा आणि विरुद्ध प्रणव खादरवाडी.
लाईव्ह चालू आहे. ग्रुपला हे टाका की सरांना जोडून दिले मी. आता मला हळदीला जावं लागणार, एक तास झाला मी करायलो.
दादा वेळा पुकारले तरी पोरे येत नाही.
मग ग्रुपला लिंक टाका की लाईव्ह.
काय पैलवान होणार नाही, काय ऑलिम्पिक घातणार आहे, नॅशनल काय खेळणार नाही पोरं.
इकडे
काय मिळत गेला?
जोशील करता त्या दिल्लीत राष्ट्रीय स्पर्धा खेळणारे होते, जखमी होते आणि पुन्हा
वीस नंबरची कुस्ती ज्यांच्या शुभ हस्ते लावली ते मारुती कृष्णा. वीस नंबरची कुस्ती ज्यांच्या शुभ हस्ते लावली ते मारुती कृष्णा वांद्रे आणि पंच म्हणून पावडे पाटील निट्टोर
सनी अस्वले सागर कलोले.
आणि प्रणव खादरवाडी.
चला आखाड्यावरती एकोणीस नंबर गणपती दाटे, ओंकार सुतार निटूर आहेत का जोडदार? एक आलाय एक नाही. कुस्तीचा तमाशे करायला लागले ती पोरं. लय मोठी समजतात आपल्याला, जोर काढायला येत नाही, बैठक मारायला येत नाही आणि मला मोठं मला म्हणतात. काय मोठी होणारी आणि काय नावे करणारी गारगाराले तिन्ही गावाची. चुकीची आणि वाईट सवयीला आपण कधी प्रगती आपली होणार नाही दादानो. चांगलंच करावं लागल, कष्टच घ्यावं लागल, मग मोठे पण मिळेल. भरकटत निघाले सगळीच आता. भरकटलेल्याला दिशा नसते आणि दिशा नसती त्याला दैव कधी सापडत नसतंय. चुकीचं एकदम आहे. आणि या पिढीला नवीन शिकवायला पाहिजे असताना. आखाडा झोप सुद्धा येऊन थांबायला गेला गेले त्याला पुकार दिले तरी वस्तान म्हणलेला आपण जागा व्हायला पाहिजे. कसले पट्टे गेलो आपण?
माननीय अजित कल्लोजी पाटील आणि विश्वनाथ पाटील सर, कृपया आपण आखाड्याकडे यायचं आणि संजय कुंभार पण आपण तिघे आखाड्याकडे आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावायची आहे. पुढची कुस्ती सर तुकाराम वांद्रे यांच्या शुभ दोघांच्या शुभ हस्ते.
आलेत का पुढचे पैलवान? आलेत का? हलगीवाला लावून द्यायला पाहिजे का आता वाजत गाजत आणायला?
आत्ताच वीस नंबरला पार पडलेली कुस्ती शुभम भोगन विरोध प्रणव खादरवाडी या ठिकाणी शुभम भोगन विजयी झालेला आहे. मंडळाच्या वतीने त्याचे खूप खूप अभिनंदन आणि शुभम भोगनला शुभेच्छा.
चिरंजीव कुठे मला गावेना झालाय. एक काम करा, चिरंजीवास फोन करा आणि काय सांगा माहितीये, आखाड्यामध्ये सफेद टी शर्ट आणि फेटा बांधलेला, ऑरेंज कलरचा फेटा, सफेद टी शर्ट, मोबाईल ना लाईव्ह शूटिंग घ्यायलोय, मला भेटा म्हणून सांगा.
सुफियान सय्यद, रोहन कलोली आपला जोरदार आलेला आहे. रोहन कलोली आलेला आहे.
मी हाय अजून अर्धा पाऊण तास आहे इथं.
सोळा नंबरचा पैलवान प्रकाश घटप्रभा,
हा मला भेटूच सांगा, आखाड्यात आखाड्यात या,
एकोणीस सागर कलोली, सनी अस्वले.
म्हणजे त्याला मी बरोबर ते मी दिसतोय त्याला कुठनं दिवायला तरी.
कुस्त्या करायच्या असतील तर नाव पुकारल्यावर ताबडतोब या.
फेटा ऑरेंज कलरचा आहे, टी सफेद टी शर्ट ब्ल्यू पॅन्ट. हा
मान सन्मान इज्जत ठेवा, अपमान करून कधी कुस्ती करायला येऊ नका. पैलवानकीला धप्पा येतो. राजवर्धन कवठेपुराण, निखिल पाटील निटूर. माणसं बसलेले आहेत, देणगीदार पैसे देणारे आहेत आणि यांचा लांग आणि लंगोट घरात साधे आणि कुस्ती करायला येतात.
गेलं रे.
काय पैलवान येणार आहे ती? पैलवानकीचा भविष्य पोराच्या अंगात दिसतंय, त्याच्या अंगात बनतोय.
ऑन ऑफ केले असतं जाता येत नाही.
पायात पाय अडकतात आणि बकरीकड झिंजा वाढवतात तरी पैलवान होत्यात. आयुष्यात पैलवानकी होणे नाही. किती वेळा पुकारणार तुम्ही मला सांगा. राजवर्धन कवठेपुराण आलाय का तो? आले नाही तर नाही आले. निखिल पाटील निटूर, मी आलोय, मी आलो नाही, मी आलो आलो नाही.
या कुस कुस्त्यांच्या मैदानासाठी भैरू पैलवान निट्टूर भैरू पैलवान निट्टूर यांच्याकडून दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे.
गाड्या जात्यात.
मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन. भैरू पैलवान निट्टूर,
या वाजत गाजत घ्या.
शुभम पाटील निट्टूर पास घेऊन जायचं आहे आपण. शुभम पाटील निट्टूर.
निखिल पाटील निटूरचा आणि पैलवान राजवर्धन कवठेपुराणचा पाहुणे कोण आहेत का सर? दहा वाजतील, बारा वाजतील ही पोरं मैदानचा. अहो, कुस्तीच्या मैदानचा तमाशा करून टाकतील. अकरा इतकं श्री बोललं तर शरम आहे का? हे शरम झालं सगळी. मान मागत्यात, मोठं होत्यात, लाज पाहिजे.
कुठं आहे म्हणे?
पहिलवानकी व्हायचं असाल तर मर्यादा पाहिजे.
हा आता एक अठरावी. हो होय. आता कुठं आहे म्हणे तो? ग्राउंडच्या बाहेर आहे. भेट म्हणून सांगा की म्हणा, नंतर आणि मी गेलो तर अवघड नको.
हा दळवी साहेब, कोण जिंकले त्याच्यामध्ये? जरा जिंकलेल्याचं नाव इकडे इकडे रे बा.
हा मोबाईल सांगा इथे.
रोहन कलोली सुफियान सय्यद तेवीस नंबरचे लागलेले आहेत.
व्यंकटेश सकपाळ. अडतीस अडतीस नंबरच्या कुस्तीमध्ये व्यंकटेश सकपाळ विरोध मयुरेश तुर्केवाडी यामध्ये व्यंकटेश सकपाळ जिंकलेला आहे.
सागर कलोली, सनी
मंडळाच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन.
सनी अस्वली. हा.
तांबड्या रांगेतला
तुकाराम वांद्रे आपलं खूप खूप अभिनंदन आणि आभार. माननीय दशरथ गणपती वांद्रे माजी चेअरमन जय हनुमान दूध संस्था यांच्याकडून रोख रक्कम पाच हजार रुपये देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार.
शपथ झाली आणि काळ्या रांगेतला विनायक दिंडे अशी लढत चालू झाली. इकडच्या बाजूला
ओमकार परशुराम वांद्रे कुठं असेल तर माईक द्यायचा आहे. ओमकार परशुराम वांद्रे, ओमकार परशुराम वांद्रे कुठं असेल तर माईक द्यायचा आहे.
थोड्याच वेळामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघाचे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेश नरसिंह पाटील साहेब इथं उपस्थित होणार आहेत. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण त्यांच्या स्वागताची तयारी करावी. अगदी दोन मिनिटांमध्ये माजी आमदार राजेश नरसिंहराव पाटील साहेब इथे उपस्थित होत आहेत. कृपया आपण त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करावी.
बावीस आकाश पुजारी, आकाश पाटील हातवरती तालीम आकाश पाटील नितूर आणि प्रज्वल करोलीचा सुंदर कुस्ती आलेले. इकडच्या बाजूला
विनायक दिंडे विजयी झालेला आहे.
चोवीस नंबरचा विनायक दिंडे विजय, सव्वीस नंबरचा शंकर तीर्थ कोंडे आला का? कुठे आहे शंकर? चला आकाश पुजारी सुंदर कुस्ती आहे.
चौदा नंबरची कुस्ती आपल्याला पाहुणे म्हणून आहेत बेळगाव ऑटो, श्रीराम किराणा स्टोअर, वसंत वांद्रे आणि लक्ष्मण आडाव. कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे. यापुढच्या कुस्ती आपण आपल्या शुभ हस्ते लावले जाणार आहेत.
थांबवा ती कुस्ती थांबवा.
त्याचबरोबर पाहुणे सरपंच रामचंद्र लक्ष्मण पोमाणे, बेळगाव ऑटो, श्रीराम किराणा स्टोअर्स, वसंत वांद्रे आणि लक्ष्मण आडाव यांच्या शुभ हस्ते लावली जाणार आहे. त्याचबरोबर दीपा ड्रेसेसचे मालक मारुती पाटील, बरमुटर नंदकुमार बेळगावकर आपल्या शुभ हस्ते चौघांच्या सव्वीस नंबरची मोठा कुस्ती लावू नका. सव्वीस साठी एम एन पाटील साहेब पाहुणे, सव्वीस नंबरची कुस्ती लावायची आहे.
आखाड्यामध्ये यायचं आहे. वसंत वांद्रे कुठे?
एम एन साहेब, आपली कुस्ती आणि पाहुणे तुमचा कंट्रोल ठेवा. हो, ओके ओके. थांबा, त्या कुस्तीला पाहुणे घ्या सव्वीसच्या, त्या आधी लावा. सत्तावीसचे पहिला तयार राहा. पार्थ पाटील आला का? पार्थ पाटील, ऋषिकेश डेळेकर तयार राहा पुढची कुस्ती.
कुस्तीसाठी पाहुणे आलेले आहेत आपल्या कोवाडगावचे माजी सरपंच माननीय रामचंद्र लक्ष्मण पोवाणे आणि लक्ष्मण आडाव गोकुळ दूत. हा. आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेश नरसिंहराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं खूप खूप स्वागत आहे. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की साहेबांचं स्वागत अगदी जल्लोषी व्हावं. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेश नरसिंहराव पाटील साहेब कोवाड तालीम संघाच्या वतीने आणि बलभीम व्यायाम मंडळाच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत होत आहे. मंडळाच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मंडळ संचालकांना विनंती आहे की त्यांचं स्वागत.
शनी आपला जोरदार आलेला आहे. निकाल आकाश पुजारी निकाल लाव मारण्याचा प्रयत्न होता. चिताच्या लंगोट्याचं पोरगा आहे, मोठं खर्चल आहे.